बाकी लक्ष रुपये या तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून या घराला उपलब्ध करून दिले आजपर्यंत जे काही तुम्ही दिलेलं आहे ते सर्व तुमच्याच माध्यमातून या ठिकाणी विकास झालेला आहे ते मला सांगायला अभिमान वाटतो साहेब आपल्याबद्दल ले तुमचे लेकर आहेत तुमच्या लेकराला ना कुठल्या नावाने कुठल्या तोपन नावाने बोलवावं हे तुम्ही ठरवावं पण म्हणून आम्ही तुमची जबाबदारी आमच्या खांद्यावर घेतली आहे की आम्ही सर्वांनी इतक्या दिवस तर तुम्हाला अडचण होती मी इकडे फुकलोय म्हणून इकडे येताना सुद्धा बेईजनाचे शिवाय श्राप घेऊन शिरूर तालुक्यातल्या ओलाबाई समाजच्या धारव शकतात ज्याच्या नियत साप असते त्याच्या सोबत नियती असते ज्या तुमच्या या धन्याने ज्या तुम्ही धन्या म्हणला जी दगड खाल्ली त्याच गडाच्या पायरीचा दगड मला होता आलं याच्यासारखं भाग्य कुणासाठी माझी नियत जर साफ नसती तर या संत महात्म्याचा आशीर्वाद माझ्या पाठीमागा नसता आणि आज त्या तापमाने तुमच्या समोर उभा

कशासाठी केलं काल आपण भगवानकडे पाहता ऐश्वर संपन्न गरिनाथ गडाचा विकास चालू आहे जगत नारायण गडाचा विकास चालू आहे पण ही छोटी छोटी जी तीर्थस्थळ आहेत आमच्यासाठी तीर्थ रुपये ती छोटी छोटी तीर्थस्थळ सुद्धा विकसित झाले पाहिजेत आणि ते विकास होताना त्याचा फायदा ह्या फक्त जणांना झाला पाहिजे एवढीच प्रामाणिक भावना मी सतीश्वर गाडवलो ते मला आजच्या दिवशी या कार्यक्रमाला यायचं नव्हतं माझ्या जीवनामध्ये मी एक नियम केला आज भलही पुण्यतिथीच्या समाप्तीच्या कार्यक्रमाला मी आलो असेल कदाचित इथून पुढच्या काळात दरवर्षी पुण्यतिथीला येईल मला भाषण करायला लावू नका कारण अध्यात्माच्या व्यासपीठावर भाषण मी करावं एवढा मोठा मी नाही अन्ना कधी समजणार म्हणून आज सतीशला बोलताना सुद्धा हेच सांगितलं की आजच्या दिवशी कार्यक्रम होतो कार्यक्रम अशा दिवशी हे की ज्या दिवशी बाबांच्या स्तळाचा विकास होतोय हे खंडूरजी बाबांच्या भक्तांना ज्यामुळे लक्षात येईल पुण्यतिथी मध्ये सगळे भक्त भाविक झाले जमा म्हणून आपण कार्यक्रम घ्यावा असं नाही